गुरुकृपा स्नॅक्स चत्रभुजनानजी खिलोसिया परिवाराच्या वतीने कॅफे चोको क्रेझचे कॅफे दालनाचे उद्घाटन. धुळे शहरातील पंचायत समिती समोर अतिथी कॉम्प्लेक्स येथील गुरुकृपा स्नॅक्स चत्रभुजनानजी खिलोसिया परिवाराच्या वतीने आज दिनांक 7 ऑगस्ट 2025 रोजी कॅफे चोको क्रेज या नाश्ता थंडपेय कॅफेचे आज उद्घाटन करण्यात आले. यात नाश्ता, थंडपेय सुविधा उपलब्ध असून कॅफे चोको क्रेज संस्थापक अध्यक्ष गजेंद्र ताथोडे व संपूर्ण चत्रभुजनानजी खिलोसिया परिवाराच्या उपस्थितीत उद्घाटन करण्यात आले. गेल्या 15 वर्षापासून कॅफे चोको क्रेज संपूर्ण महाराष्ट्रभरात 100हून अधिक शाखा असून आज धुळ्यात पहिल्या शाखेचं उद्घाटन करण्यात आले. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी खिलोसिया परिवार नागरिक ग्राहकांच्या सेवेत कार्यरत असून आज या ठिकाणी कॅफे चोको क्रेज दालनाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळेस कॅफे चोको क्रेज संस्थापक गजेंद्र ताथोडे, सहपत्नीक सौ गायत्री ताथोडे, सेंट्रल मॅनेजर आकाश शहा व संपूर्ण चत्रभुजनानजी खिलोसिया परिवार उपस्थित होता. तर या ठिकाणी फॅमिली परिवारासाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, एसी हॉल उपलब्ध असून विविध स्नॅक्स, थंड पेय या ठिकाणी उपलब्ध आहे, ज्यात प्रामुख्याने कॅडबी, प्रोलिक्स, पिझ्झा, बर्गर, मोमोज, आईस्क्रीम, मस्तानी, सर्व प्रकारचे विविध प्रकारचे स्नॅक्ससह थंड पेय उपलब्ध आहे. नागरिक ग्राहकांनी या ठिकाणी येऊन एकदा अवश्य भेट द्यावी, असे आवाहन या ठिकाणी चत्रभुजनानजी खिलोसिया परिवाराच्या वतीने करण्यात आले आहे.
नमस्कार, मी चत्रभुज नानजीकडून सुशील खिलोसिया सगळ्यांना नमस्कार करतो. आमचा एक नवीन उपक्रम गुरुकृपा स्नॅक्स चोको कॅफे क्रेज आज वाडी भोकर रोडवर अतिथी कॉम्प्लेक्समध्ये खिलोसिया नमकीन अँड स्वीट्सच्या खाली आज ओपनिंग झाली आहे. सर्वांनी अवश्य यावे. आजच्या दिवस 39 रुपयात कॉम्बो पॅक फ्री आहे. सगळ्यांनी लाभ घ्यावा.
या, नमस्कार. चत्रभुज नानजी परिवारातर्फे आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आज आमची नवीन ब्रँच कॅफे चोको क्रेज नावाची ओपन झाली आहे. आमच्याकडे इकडं pizza, burger, hot dog, momos, choco shake वगैरे नवीन नवीन व्हेरायटी भरपूर नवीन शॉप चालू झाले आहे. कोल्ड कॉफी वगैरे आहे. आमच्याकडं फ्रँचायसीमध्ये AC hall room आहे. प्रशस्त, फॅमिलीसाठीच खास बनवलं आहे. सगळ्यांनी अवश्य पधारावे.
नमस्कार, मी गजेंद्र, कॅफे चोको क्रेजचा ओनर. आलोक सरांनी आमची धुळ्यामध्ये फ्रँचायसी घेतलेली आहे आणि आज इनॉग्रेशनसाठी आम्ही इथं आलेलो आहेत. As a Cafe Choco Craze owner plus team सगळ्यांनी मिळून आम्ही सरांना कॉंग्रॅच्युलेशन्स पण केलेलं आहे. आणि बाकी आमचा ब्रँड पुण्याचा आहे. आम्ही 15 वर्ष झाले इंडस्ट्रीमध्ये काम करतोय. ऑलमोस्ट आमचे 100+ ब्रँचेस आहेत अक्रॉस इंडिया आणि हळूहळू ग्रो पण करतोय आम्ही. बेसिकली आम्ही एक्सपर्टीज आहेत thick shakes plus chocolate base काही प्रोडक्ट आहेत थिक शेकमध्ये, कॉफीज, पिझ्झा, पास्ता, बाकी बर्गर्स वगैरे.
बेसिकली पूर्ण कॅफे कन्सेप्ट आहे आमचा आणि बरेच काही प्रोडक्ट आहेत. नक्की सर्वांनी आवर्जून यावे, व्हिजिट करावे आणि या सगळ्या प्रोडक्टचा आनंद घ्यावा. Thank you.